मंडळी नमस्कार. आज आपण बोलणार आहोत श्री क्षेत्र Pithapur याबद्दल. Pithapur हे तीर्थक्षेत्र खऱ्या अर्थानं आपण दोन अंगानं याची ओळख करून घेऊया. पहिली ओळख अशी आहे की भगवान भोलेनाथांची पत्नी सती माता यांनी दक्ष प्रजापतीच्या यज्ञामध्ये आपला देहत्याग केल्यानंतर पत्नी विरहामध्ये ते पार्थिव घेऊन भगवान भोलेनाथ सृष्टीमध्ये भ्रमण करत असताना विष्णू परमात्म्याच्या सुदर्शन चक्रानं त्या सतीमातेंच्या शरीराचे 51 अशा पद्धतीचे भाग केले, तुकडे केले आणि आपल्या हिंदुस्थानमध्ये भिन्न भिन्न ठिकाणी ते 51 अशा पद्धतीचे त्यांचे अवयव जाऊन पडले. त्यामधील पहिला जो भाग पडला तो पायाचा भाग, अर्थात कालिका माता कलकत्ता या ठिकाणी आहे आणि महत्वाचा पाठीचा जो काही भाग आहे तो येऊन पडला मंडळी Pithapur या ठिकाणी. पाठीला पीठ म्हटलं जातं, पीठिका म्हटलं जातं आणि पीठिकापुरावरूनच Pithapuram, Pithapur हा नावाची आख्यायिका. याच ठिकाणी गयासुराला संपवण्याकरता देवदेवतांनी युक्ती केली, त्याच्या शरीरावरती यज्ञ करायचं ठरवलं. भगवान भोलेनाथांनी कुक्कुट अर्थात कोंबड्याचं रूप धारण करून पहाट झालेली नसताना सुद्धा पहाट झाली असं दर्शवण्याकरता कोंबड्याचं रूप धारण केलं आणि बांग दिली, आवाज दिला. गयासुराला वाटलं की पहाट झालेली आहे, तपश्चर्या आपली पूर्ण झाली, यज्ञ पूर्ण झाला आणि म्हणून त्यांनी आपलं शरीर हरवलं. आणि मग त्यावेळेला त्याच्या या चुकीचं त्याला शिक्षा द्यावी याकरता देवांनी त्याचे तिथे पाय तोडले आणि तिथेच निर्माण झाली ती म्हणजे Padagaya. या ठिकाणी पितरांच्या मोक्षाकरता, पितरांच्या उद्धाराकरता अनेक भाविक पितृश्राद्ध कर्म या ठिकाणी करतायत. मंडळी, या दोन मंदिराच्या बाजूला जर आपण गेलो तर थोड्याच अंतरावरती आपल्याला पाहायला मिळतं Kunti Madhav मंदिर. पांडव द्यूतामध्ये सर्व राज्य हरल्यानंतर एक त्याची शिक्षा म्हणून 12 वर्ष वनवास आणि 1 वर्ष अज्ञातवास अशी शिक्षा यावेळेला पांडवांना होती. रूप पलटून, रूप बदलून वेगवेगळ्या रूपामध्ये ज्या वेळेला 5 पांडव आणि अर्थात द्रौपदी वेगवेगळ्या ठिकाणी वास्तव्य करत होत्या, त्यावेळेला त्यांचं मूळ रूप कौरवांच्या लक्षामध्ये येऊ नये म्हणून भगवान श्रीकृष्णाला, माधवाला कुंती मातेने ज्या ठिकाणी आळवलं, स्थापित केलं आणि आपल्या 1 वर्षाच्या या कालावधीमध्ये आपल्या या 5 पांडवांना आणि द्रौपदीला कुणी ओळखू नये म्हणून माधवाची स्थापना, माधवाची साधना कुंती मातेने ज्या ठिकाणी केली तेच हे Kunti Madhav मंदिर, श्री क्षेत्र Pithapur. हे झालं पहिलं अंग. आणि मंडळी, सकल मानवाच्या उद्धाराकरता भक्ती ही अशी गोष्ट आहे की ती मानवी जीवनाच्या सगळ्या आयामांना परिपूर्ण करते आणि मानवाला परिपूर्णतेकडे घेऊन जाण्याकरता पूर्ण अवतार असलेल्या दत्तात्रयांनी पहिला मानवी अवतार धारण केला तो म्हणजे Sripada Swami. आणि श्रीपाद स्वामींनी आपल्या अवताराकरता, आपल्या जन्माकरता ज्या पवित्र क्षेत्राची नियुक्ती केली, निवड केली, ते म्हणजे श्री क्षेत्र Pithapur.
पवित्र ते कुळ, पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. हरीचे दास, हरीचं रूप कुठेही अशा पद्धतीचं जन्माला येत नाही. ज्या ठिकाणी काही आध्यात्मिक वलय आहे, ज्या ठिकाणी काही आध्यात्मिक ऊर्जा पहिलीच आहे, अशा या आध्यात्मिक ऊर्जेमध्ये सकल मानवाच्या उद्धाराकरता भगवान दत्तात्रयांनी पहिला मानवी अवतार धारण केला, तो म्हणजे Sripada Swami. स्वामींनी श्रीपाद रूपामध्ये येऊन जन्म घेतला तो श्री क्षेत्र पिठापुरी आणि त्यांनी तपश्चर्या केली ती क्षेत्र Kuravpur या ठिकाणी. तर मंडळी, श्री क्षेत्र Pithapur आणि Kuravpur अशी संमिश्र अशा पद्धतीची आपण नेहमीच तीर्थयात्रा आयोजन करत असतो. तर श्री क्षेत्र Pithapur कुरवपुरी जर खऱ्या अर्थानं आपल्याला यायचं असेल तर संपर्क करा Padmavati Yatra Company. Pithapur च्या आजूबाजूला पाहण्यासारखी तीर्थक्षेत्र म्हणजे जगातील एकमेव सत्यनारायणांचं अन्नावरमचं मंदिर. त्यानंतर काकीनाड्याला आल्यानंतर Aishwarya अंबिका मंदिरही आपण पाहू शकतो, Bhavanarayan मंदिरही पाहू शकतो आणि आघात अशा पद्धतीचा Kakinada Beach ही आपण एक्सप्लोअर करू शकतो, अनघा माता मंदिरालाही भेट देऊ शकतो. आणि हा व्हिडिओ, ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर मंडळी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या नातेवाईक मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ खऱ्या अर्थाने शेअर करा आणि श्रीपाद स्वामींच्या भगवान दत्तात्रयांच्या या रूपाला जाणून घेण्याकरता आपण या तीर्थक्षेत्री जाण्याचा अट्टहास करा. रामकृष्ण हरी.